नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न जमण्यासाठी वधूवर मेळावे एक महत्त्वाची भूमिका पार पाडतात. व्हॉट्सॲप ग्रुप्स, ऑनलाईन वेबसाईट्स उपलब्ध असूनही या वधूवर मेळाव्यांचे महत्त्व अजूनही कमी झालेले नाही. परंतु वधूवर मेळाव्याचे स्थळ दूर आहे किंवा वधूवर मेळाव्याची नोंदणी फी खूप जास्त आहे, त्याचबरोबर वधूवरांना वैयक्तिक कारणामुळे मेळाव्याला हजर राहता येणार नाही, मेळाव्याच्या दिवशी वेळेवर आम्हाला पोहोचता येणार नाही, अशा अनेक कारणांमुळे वधूवर मेळाव्याच्या दिवशी स्वतः उपस्थित राहत नाहीत. त्यामुळे परिणामी त्यांचेच नुकसान होते. मित्रांनो, जर असा एखादा वधूवर मेळावा असेल जिथे तुम्हाला वरीलपैकी कोणती समस्या येणारच नसेल तर किती बरं होईल. होय, वेरूळकर सकल मराठा वधूवर सूचक केंद्र, पुसद, जिल्हा यवतमाळ ही वधूवर संस्था खास मराठा समाजातील वधूवरांसाठी अशाच अनेक अनोख्या मेळाव्यांचे आयोजन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका अनोख्या मेळाव्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. वळूया आजच्या विषयाकडे. आनंदाची बातमी म्हणजे या मेळाव्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. होय, कोणतीही फी न भरता या वधूवर मेळाव्याचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वधूवर स्वतः प्रत्यक्षपणे सहकुटुंब अगदी घर बसल्या या वधूवर मेळाव्यात सहभागी होऊ शकतात, कारण हा वधूवर मेळावा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. मित्रांनो, ऑफलाईन वधूवर मेळाव्यांमध्ये वधूवरांऐवजी पालक जास्त प्रमाणात सहभागी होतात. ज्या वधूवरांचे लग्न ठरवायचे आहे ते वधूवरच वैयक्तिक किंवा व्यावसायिक कारणांमुळे वधूवर मेळाव्याला उपस्थित राहू शकत नाहीत. त्यामुळे या वधूवर मेळाव्यांमध्ये जास्त प्रमाणात registration होऊनही कमी लग्न ठरतात. या ऑनलाईन वधूवर मेळाव्याचे वैशिष्ट्य असे आहे की तो विनामूल्य आहे. त्याचबरोबर वधूवर स्वतः प्रत्यक्षपणे सोबत आई वडील, भाऊ बहीण यांच्यासह अगदी सहकुटुंब या वधूवर मेळाव्यात सहभागी होऊ शकतात. या मेळाव्याचे आयोजक श्री षडानन वेरूळकर सर वधूवरांना स्वतः प्रश्न विचारून त्यांची मुलाखत घेतात आणि त्यामुळे मेळावा चालू असताना प्रत्येक स्थळाविषयी प्रत्यक्षदर्शी पूर्ण माहिती मिळते आणि त्यामुळे लग्न ठरण्यासाठी मदत होते.
याआधी झालेल्या कोरोना काळातील 5 ऑनलाईन वधूवर मेळाव्यांमुळे अनेक वधूवरांचा फायदा झालेला आहे आणि त्यामुळे मराठा समाजातील अनेक वधूवरांची लग्न ठरलेली आहे. या वधूवर मेळाव्यात सहभागी होण्यासाठी जागेचे बंधन नाही. जगात तुम्ही कोठेही स्थायिक असलात तरीही पालक आणि वधूवर वेगवेगळ्या ठिकाणाहून या वधूवर मेळाव्यांमध्ये सहभागी होऊ शकतात. सकल मराठा समाजातील सर्व वधूवर या वधूवर मेळाव्यांचा लाभ घेऊ शकतात. यात सकल मराठा समाजातील मराठा, देशमुख, 96 कुळी, कुणबी, तिरळे कुणबी, धनोजे कुणबी, बावणे कुणबी, खैरे कुणबी, जाधव कुणबी या समाजातील सर्व वधूवर या ऑनलाईन वधूवर मेळाव्यांमध्ये सहभागी होऊ शकतात. तुम्हाला या मेळाव्यासाठी तुमचे नाव नोंदवायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या गुगल फॉर्म लिंकवर क्लिक करा आणि फॉर्ममध्ये विचारलेली वधू किंवा वराची योग्य आणि खरी माहिती भरून फॉर्म सबमिट करा. मेळावा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी पालकांबरोबरच वधूवरांचे संपर्क क्रमांक देणेही आवश्यक आहे. पण हा वधूवर मेळावा आहे तरी कधी, असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडलेला असेल. मित्रांनो, अशा प्रकारचे ऑनलाईन वधूवर परिचय मेळावे 2025 या वर्षात पूर्ण वर्षभर घेतले जाणार आहेत आणि तेही सुट्टीच्या दिवशी म्हणजेच रविवारी. गुगल फॉर्मवर आपली माहिती भरल्यानंतर नोंदणी क्रमांकानुसार प्रत्येक रविवारी 100 वधूवर या वधूवर परिचय मेळाव्यात सहभागी होतील. मेळाव्याच्या 8 दिवस आधी मेळाव्याची तारीख आणि वेळ आपल्याला कळवण्यात येईल. हा वधूवर परिचय मेळावा गुगल मीट या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर घेतला जाणार आहे. या मेळाव्याची जॉईनिंग लिंक आयोजकांकडून आपणास पाठवण्यात येईल. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? अगदी घर बसल्या या राज्यस्तरीय ऑनलाईन वधूवर परिचय मेळाव्यामध्ये वधूवरांबरोबर सहपरिवार सहभागी होऊन वधूवर पाहणीसारख्या एका अनोख्या मेळाव्याचा एकदा जरूर आनंद घ्या आणि आवडलेल्या स्थळांशी संपर्क साधा. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर एकाच दिवशी 100 वधूवरांचा वधूवर पाहणी कार्यक्रम आणि तोही विनामूल्य, यासारखे सोपे काहीही नाही. त्यामुळे कोणतेही कारण न सांगता जास्तीत जास्त संख्येने या वधूवर परिचय मेळाव्यात सहभागी व्हा आणि त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या गुगल फॉर्म लिंकवर क्लिक करून आपली नोंदणी करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आयोजकांशी जरूर संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.